चांभारवाडी जनार्दन नगर येथे भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह. चांभारवाडी जनार्दन नगर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. हभप विकास महाराज पाटील यांच्या भव्य मार्गदर्शनात समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ, चांभारवाडी जनार्दन नगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
माणसाने धनवान होण्यापेक्षा पुण्यवान होलं झालं पाहिजे. पुण्यवान माणसं पुण्यवान असलं पाहिजे, धनवान नाही. कारण धन हे शाश्वत नाही ना, आणि धनाच्या पाठीमागं पंधरा अनर्थ आहे. त्याच्यामुळं धन नाही महत्वाचं. आणि किती जरी मिळविलं तर क्रांती नाही होत. तुमची आमची गोष्ट सोडून द्या. ज्या माणसाचं जगद्गुरु तुकाराम महाराजांनी वर्णन केलं, ज्याच्या श्रीमंतीचं, त्याचं उदाहरण सांगतो तुम्हाला. तुकाराम महाराजांनी कोणाच्या श्रीमंतीचं वर्णन केलं नाही, पण रावणाच्या श्रीमंतीचं वर्णन केलं. लंके माझे घरे किती ती ऐका, सांगतसे संख्या जैसी तैसी, कोटी घरे जेत काशी आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्त कोटी, सात कोटी इमारत नुसत्या सोन्याच्या होत्या. याच्या पुढचं सांगतो तुम्हाला, हे तर माहितीच आहे. याच्या पुढचं गणित सांगतो तुम्हाला. पूर्ण जगाची प्रॉपर्टी, भारताची नाही बरं का, पूर्ण जगाची प्रॉपर्टी एका पारड्यात टाकायची आणि रावणाची नुसती बेडरूम एका पारड्यात टाकायची. नुसती बेडरूम, बंगला नाही, बेडरूम. तरी जगाची संपत्ती त्याची बरोबरी करू शकणार नाही. तुम्ही म्हणता ना अशी बेडरूम होती तरी कशी? सांगतो तुम्हाला, जरा दम धरा, तुम्हाला दम निघत नाही, जरसक थांबा. त्याची बेडरूम सांगतो तुम्हाला. त्याची बेडरूम अशी वरी नव्हती, तळघरात होती. तळघर समजत असेल ना, याच्या खाली तळघर असतं. त्या तळघरामध्ये त्याची बेडरूम होती आणि त्या तळघरात जाण्यासाठी स्फटिकाच्या पायऱ्या होत्या. कशाच्या? स्फटिक कळतो का आपल्याला? कशाचा स्फटिक? आपल्याला गारगुटा, आपल्याला स्फटिक नाही समजत. तुम्हाला स्फटिकाची शक्ती सांगतो अगोदर, म्हणजे तुम्हाला स्फटिक समजेल. स्फटिकाचा मणी जर गळ्यात धारण केला तर दहा दहा शंभर शंभर वर्ष नाही, दहा दहा हजार वर्ष माणसाला मृत्यू येत नाही. त्या स्फटिकाची ताकद असते. म्हणून पूर्वी ऋषी मुनीच्या गळ्यामध्ये स्फटिकाच्या माळी असायच्या. हो, आणि त्या स्फटिकाच्या पायऱ्या रावणाच्या बेडरूमला खाली उतरायला होत्या पायऱ्या. आणि त्या बेडरूम मध्ये साठ खांब होते, असे मोठमोठाले खांब, आपण त्याला पिलर म्हणतो, असले खांब साठ. आणि ते ओरिजिनल हिऱ्याचे होते. हिरा कळतो का आपल्याला? कस आपणच हिरे आहेत ना, आपण का साधे हिरे आहेत का? मंदिराचे उरलेले गज त्याच्या वंगाऱ्या केल्या. आपण साधे हिरे नाहीत, त्याच्यामुळे आपला हिरा नाही माहिती. पण ओरिजिनल हिरा एवढूसा जरी असला तर कोटीवर त्याची किंमत असते, कोटीवर. तशा ओरिजिनल हिऱ्याचे खांब साठ त्याच्या बेडरूमला होते. आणि त्याची जी झोपायची कॉट होती ना, कॉट, पूर्वी एक लाल नावाचा धातू होता. एक लाल म्हणजे एका पृथ्वीचं मोल. त्या लाल नावाच्या धातूची कॉट रावणाला झोपायला होती. किती श्रीमंत महाराज, एवढा श्रीमंत माणूस, पण गिधाडाने डोळे फोडले त्याचे, गिधाडाने. हो, कोणी? गिधाडाने डोळे फोडले त्याचे. म्हणून श्रीमंती महत्वाची नाही, धनवान महत्वाचा नाही, पुण्यवान महत्वाचा माणूस आहे. हो. आणि लोक पैशासाठी एकमेकाचं मर्डर करतात. लोकांना जीवन कळालं नाही अजून महाराज. तुम्ही किती कमवा, शेवटी मातीतच जाणार. हो, पण किती बारकावा समाजामध्ये संसार करण्याचा. एक मी असं माळकरी म्हातारं बघितलं विकास महाराज, इतकं हलकट, निस्ता टप्पूगण लावलेला, पण संसार इतक्या हलकट वृत्तीनं करणार की सगळ्याच चाव्या ह्याच्या कमराला, तिजोऱ्याच्या, तिजोरीची असू दे ना तुमच्या कमराला चावी, पण जनावराच्या फाकटाची किल्ली बी ह्याच्या कमराला. हो. आणि मला मला तिथून पुढं कळालं की हिंदू धर्मामध्ये करदुडा कम बांधित सगळ्या किल्ले ह्याच्या कमराला. हो. आणि घरात जर पाहुणे आले तर त्या सुनबाईला अशी प्रार्थना करावी लागते, <laughs> मामाजी पाहुणे आले चहा करायचा. मग ते तितकी सुद्धा चावी सोन्याच्या हवाली करीत नाही. मग ते तिथूनच म्हणणार किती पाहुणे आहेत? चार. आणि तितकी साखर काढून देण्यासाठी चावी नाही काढायची, तसंच कंबर ढकलायचं पुढं, उघड गे घाकळांग घाकळांग गळून गेलं ना ते. अरे किती हलकटपणाने संसार केला तर शेवटी मातीतच जाणार आहे सर. एवढा मोठा रावण, त्याच्या संपत्तीचं काय झालं?
सांगा ती कवडी गेली नाही, सांगा ती कवडी गेली नाही,
हे सांगाती कवडी गेली नाही, सांगाती कवडी गेली नाही.
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी,
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी,
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी,
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी.
हे सांगा ती कवडी गेली नाही, सांगा ती कवडी गेली नाही,
सांगाती कवडी गेली नाही, सांगाती गेली नाही.
सांगा ती
हो, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, पण सांगा ते कवडी गेली नाही. मोठमोठाले अवस्था आहेत महाराज. एवढा मोठा श्रीमंत राजा रावण, पण त्याला काही नेता नाही आलं. तुमचं काय महाराज, दर्या मी खसखस, उंटाच्या मदारीहून पाणी चाललं, शिडी म्हणती माझ्या आळपाण्या भिजत्याल का? कुठं त्याची अवस्था, कुठं आपली अवस्था. एवढा श्रीमंत असून सुद्धा काही झालं नाही. पण माणसाने धनवान होण्यापेक्षा पुण्यवान झालं पाहिजे, आणि पुण्यवान होण्यासाठी त्याचं चिंतन झालं पाहिजे, सेवा झाली पाहिजे, आणि त्याची मागणी तुकाराम महाराज करतात. हेची दान दे गा देव, हो, हेच आम्हाला पाहिजे, याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही नको. आणि एकदा त्याचा आम्हाला विसर झाला नाही ना, मग आम्ही काय करणार? दुसऱ्या चरणामध्ये.
गुण गाईन आवडी हो, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी हो, गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी हो, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी हो, गुण गाईन आवडी.
ओ हो गुण गाईन आवडी हो, गुण गाईन आवडी हो, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
क्या बात है. गुण गाईन आवडी हो, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी हो, गुण गाईन आवडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी हो, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
ए गुण गाईन आवडी हो, गुण गाईन आवडी हो, गुण गाईन आवडी हो, गुण गाईन आवडी, आवडी आवडी.
जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात.
तुझ्या नामाचा जर विसर झाला नाही तर आम्ही काय करू? गुणगाईन आवडी हेच माझी सर्व जोडी. आम्ही तुमचं गुणगान आवडीनं गाऊ. या चरणामधला आवडी शब्द महत्वाचा आहे बरं का. नुसतं गुण गाण्याला महत्व नाही, आवडी आवडीनं गाणं महत्वाचं. नुसतं म्हणणं नाही, त्याच्यात आवड असली पाहिजे. म्हणून तर नाथ महाराज मध्ये आव
आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी हो, आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी.
आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घे.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
जय हो.
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता हो, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता,
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
नाथ महाराज म्हणतात म्हणायचं, पण कसं आवडीने, नुसतं नाही म्हणत, आवड पाहिजे त्याच्यामध्ये. मी म्हणतो त्या नामाच्या पाठीमागं तीन विशेषण लावायचे, आवड, भाव आणि विश्वास. ह्या तीन विशेषाने युक्त नाव असलं पाहिजे. आवड, भाव आणि विश्वास ह्या तीन गोष्टी पाहिजे. आवड असली पाहिजे, भाव असला पाहिजे, कारण भावानेच देव कळतो. भावेविन देव नकळेनी संदेह. भाव लागतो. देवा कारणे भावगा तस्मात द्यावे न लगे फार सेवित, एवढ्यासाठी नका करू वाहत हात गा. भाव लागतो. गिरधर लाल भावका. मी तुम्हाला एक आणि प्रश्न विचारतो. तुम्ही शाळा वगैरे थोडीफार शिकलेला असता, गणितशास्त्रामध्ये अंकाला किंमत आहे का झिरोला? हा, झिरोला?
अवघड झालं. झिरो. आता समजा इथून वेरूळपर्यंत झिरो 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 किती झाली संख्या? झिरो झाली ना, त्याला काय किंमत आहे? काय लोक म्हणते काय हलकट महाराज आहेत, वेरूळपर्यंत कशाला, जाऊ द्या औरंगाबादपर्यंत, जाऊ द्या मग लांबिले पुन्हा औरंगाबादपर्यंत. अरे औरंगाबाद कशाला, पूर्ण ब्रह्मांड फोडून जरी बाहेर काढलं तर त्या झिरोची किंमत किती होणार? झिरो, त्याला काय किंमत नाही. पण झिरोच्या अगोदर एकाचा अंक काढा की त्याची दहा पट किंमत वाढते. किती पट? दहा पट. एकाच्या पुढं एक झिरो दहा, आणि एकाच्या पुढं दोन झिरो शंभर, आणि एकाच्या पुढं तीन झिरो हजार, आणि एकाचं टंगडं मोड की बेजार. म्हणजे गणित शास्त्रामध्ये जशी अंकाला किंमत आहे तशी पारमार्थिक क्षेत्रामध्ये फक्त भावनेला किंमत आहे. तुम्ही किती विद्वान आहेत आणि किती मोठे कलाकार आहेत आणि किती तुम्ही अभ्यास केला याला महत्व नाही, तुमचा भाव काय आहे.
देवा भावाचा भुकेला, देवा भावाचा भुकेला,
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 वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, आला गे देवा भावाचा भुकेला, देवा भावाचा भुकेला,
देवा भावाचा भुकेला, देवा भावाचा भुकेला,
भावाचा भुके, भावाचा भुके.
देव हा भावाचा भुकेलेला आहे.
तुमची विद्वता किती काय, तुमच्यापाशी तुम्ही कोण्या कुळात जन्माला आले ह्याच्याशी त्याला काय घेणं देणं नाही. म्हणून रामायणामध्ये शबरीचं आख्यान आलेलं आहे. त्या शबरीचा थोडासा विचार करा. ती नीच कुळामध्ये जन्माला आली, भिल्ली भिल्ल जातीमध्ये, आणि ती किती स्वच्छ राहत होती महाराज. तिला लावायला किती मोठमोठाले फॉरेनहून येत होतं तुबा लावायला. आता सारखं फेअर अँड लवली हे नाही, फिअर अँड लवली. ती किती महाराज इतकी गद, दातावर जर पाय पडला तर घटकून माणूस पडल, इतके शेवाळलेले दात. पण त्या भिल्लीनबाईचे उष्टे बोर जगाच्या मालकाने खाल्ली. कशामुळं? भाव, फक्त भाव. तसं मोठा किती गण लावलाय याच्यावर कधी जात जाऊ नका, त्याचा भाव काय आहे हे महत्वाचं आहे.
भाव जाते गाठी, ओ भाव जाते गाठी,
हो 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 भावाचे गाठी, हो हो भावाचे गाठी,
जासी लाभ उठा उठे, जासी लाभ उठा उठे, ओ भाव जाते गाठी, ओ भाव जाते गाठी,
त्याची लाभ उठावती, त्याची लाभ उठावती, भावाचे गाठी, हो भावाचे गाठी, गाडी गती.
भाव ज्याचे गाठी आणि त्याची लाभ उठा उठी. भाव असला ना लगेच लाभ आहे. त्याच्यामुळं गात असताना आवडी आणि भाव आणि विश्वास हे महत्वाचं आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराजांनी इतकं नामचिंतन केलं महाराज, एवढं केलं की शौचाला बसले तरी महाराजाच्या तोंडातून श्री विठ्ठल जय विठ्ठल असा ध्वनी निघायचा. कारण माझी मज झाली अनावर वाचा आणि छंद या नामाचा घेतला असे, इतकी आवड होती. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात आम्ही गुण गाईन आवडी, तुझं आवडीनं गुणगान करणार आणि याच्या व्यतिरिक्त आम्हाला तुझं काहीच नको, काहीच नको म्हणजे नेमकं काय नको तिसऱ्या चरणामध्ये.
हा न लगे मुक्ती धन संपदा, न लगे मुक्ती धन संपदा,
न लगे
मुक्ती धन संपदा, न लगे मुक्ती धन संपदा,
न लगे मुक्ती धन संपदा, न लगे मुक्ती धन संपदा,
न लगे मुक्ती धन संपदा, न लगे मुक्ती धन संपदा.
संत संग देई सदा, संत संग देई सदा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
संत संग देई सदा, संत संग देई सदा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले त्या नामाच्या व्यतिरिक्त आम्हाला काही नको. काही नको म्हणजे नेमकं काय नको? महाराज म्हणजे नलगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा. या चरणामध्ये अर्ध्यात मागणी आहे नकाराची आणि एक अर्ध्यात मागणी आहे होकाराची. म्हणजे हे नग, काय नग? मुक्ती नग, धन संपदा नको. मग पाहिजे काय? संत संग देई सदा. धन नको, संपदा नको. आता कारण धन का नको? तुम्हाला ते पंधरा अनर्थ तर सांगितले, पण धन हे शाश्वत नाही. धन म्हणजे ही झाडाची सावली, सकाळून इकडून दुपारा इकडून, ती स्थिर राहत नाही. त्याच्यामुळे ते नको आम्हाला. आणि ते समाधानाला कारण बी नाही. ज्याच्याकडे पैसा आहे तो समाधानी राहू शकत नाही, ज्याच्याकडे काहीच नाही तो समाधानी राहू शकतो. जितका पैशावाला माणूस मोठा तितका व्याप जास्त मोठा, आणि व्यापाचा माणूस शांत राहू शकत नाही. त्याच्यामुळे तुकाराम महाराज म्हणले धन नको, हे बरोबर आलं. मुक्ती का नको? आणि मुक्तीसाठी तर हे सगळं करायचं, याचसाठी जप, याचसाठी तप. हे जप तप अनुष्ठान ध्यान धारणा पारायण हे कशासाठी करायचं? मुक्ती मिळण्यासाठी, मोक्ष प्राप्त होण्यासाठी. आणि तीच मुक्ती नको म्हणते तुकाराम महाराज. ती मुक्ती का नको? त्याचं एक मिनिटात कारण सांगतो. नेमकं मुक्ती मुक्ती म्हणजे नेमकं काय? मुक्ती म्हणजे केवळ आनंद, आनंदाचा भोग नाही. उदाहरण सांगतो मी तुम्हाला. गुळ बघू जरा.
हे काय? हा गोड. याच्यात काय? गोडी. ह्याच्यात काय? गोडी. मग ही गोडी ह्या गुळाला कळन का मला कळन? हे याला प्रॅक्टिकल दृष्टांत म्हणते, थेरी नाही, प्रॅक्टिकल. म्हणजे गुळाची जी गोडी आहे ही गुळाला कळते का खाणाऱ्याला कळते? खाणाऱ्याला कळते. तसं मुक्ती प्राप्त करून घेणं म्हणजे गुळ होणं. मग गुळ होण्यात काय मजा आहे का? माणूस होऊन गुळ खाण्यात मजा आहे. तसं मनुष्य जन्माला येऊन भक्ती करण्यात मजा आहे. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात, घेईन मी जन्म याचसाठी देवा, गुळ खाण्यासाठी. विठ्ठला तुकाराम महाराज म्हणतात ते आम्हाला मुक्ती नको, मग आम्ही पुन्हा जन्माला येऊ, उपजून या पुढं ती येऊ आणि काला खाऊ दहीभात, आनंदाचा काला करण्यासाठी आम्ही परत जन्माला येऊ. म्हणून आम्हाला ती मुक्ती नको, आम्हाला ते मोक्ष नको देवा. मग आम्हाला तुला द्यायचंच आहे ना संत संग देई सदा. कारण धनप्राप्ती ही काही महत्वाची नसते. म्हणून तुम्हाला संसार हा सत्य नाही. संसार कसा आहे? हा असत्य आहे, सत्य नाही. म्हणून ज्ञानोबराने किती गोड उदाहरण दिलं, लटिका व्यवहार सर्व हा वाया एरझार हरिवीन. विठाला विठाला.
चांभारवाडी जनार्दन नगर येथे भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह. चांभारवाडी जनार्दन नगर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. ह भ प विकास महाराज पाटील यांच्या भव्य मार्गदर्शनात समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ, चांभारवाडी जनार्दन नगर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.